Nandurbar शहरातील पाटील कॉम्प्लेक्स पाटोंदा येथे पिनकोड डार्ट या नामांकित ई कॉमर्स कंपनीच्या फ्रँचायझीचे काल उद्घाटन उत्साहात संपन्न झाले. पिनकोड डार्टच्या माध्यमातून ग्राहकांना फॅशन, गारमेंट्स, फुटवेअर, किराणा तसेच दैनंदिन जीवनावश्यक वस्तूंचा ऑनलाईन पुरवठा करण्यात येणार आहे. Nandurbar जिल्ह्यात एकूण एक मिनी स्टोअर सुरू करण्यात आले असून यामुळे ग्राहकांना जलद व सुलभ सेवा पुरविणे शक्य झाले आहे. स्थानिक पातळीवरूनच ऑर्डरची पूर्तता होत असल्याने कमी वेळेत घरपोच सेवा देणे हे या सेवेचे वैशिष्ट्य ठरणार आहे. सदर कंपनीचे अधिकृत mobile app Google Play Store तसेच ॲपल ॲप स्टोअरवर उपलब्ध असून ग्राहकांनी या, या ॲपचा लाभ घ्यावा असे आवाहन फ्रँचायझीचे संचालक श्री श्रीराम चुनीलाल जगताप यांनी केले आहे. तसेच ॲपच्या माध्यमातून विविध प्रकारच्या सूट, ऑफर्स व कुपन्सचा लाभ ग्राहकांना मिळणार असल्याचेही त्यांनी सांगितले.